श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, श्रावण महिन्याच्या नियमांनुसार या तिन्ही महिलांनी कधीही श्रावण सोमवारचे व्रत करू नये, त्यामुळे त्यांना फक्त अशुभ फळे मिळतात. मित्रांनो, श्रावण महिना भगवान शिव आणि माता पार्वती यांना सर्वात जास्त प्रिय आहे. या महिन्यात माता पार्वतीने तपश्चर्या केली आणि भगवान शिव यांना प्रश्न विचारले. शास्त्रांमध्ये हा प्रेम आणि सौभाग्याचा महिना मानला जातो. या महिन्यात शिवपार्वतीची भक्तिभावाने पूजा करावी. आसाममधील शिवभक्त विविध प्रकारे शिवाची पूजा करतात. विविध प्राणी आणि देवांसाठी शिवाची पूजा करण्याची पद्धत वेगळी आहे आणि त्यांचे शिवलिंग देखील वेगवेगळ्या पदार्थांपासून बनवलेले आहे. मानवांसाठी धातू, माती आणि दगडाचे शिवलिंग सर्वोत्तम मानले जाते. म्हणूनच या महिन्यात शिवलिंगाची पूजा नक्कीच करावी. शिवलिंग माता पण धीर म्हणजे भगवान शिवाचे प्रतिकात्मक रूप आहे. ते त्यांचे निराकार रूप मानले जाते. जर एखादा भक्त खऱ्या मनाने शिवरायांना पाणी अर्पण करतो व शिवपार्वती त्यांची पूजा करतात, भगवान शिव भोलेनाथ आहेत. भक्ती कशीही असो, पूजेची पद्धत कशीही असो, शिवाजी फक्त आपल्या आईची भावना पाहतात. जर एखादा भक्त खऱ्या भक्तीने शिवरायांना दोन थेंब पाणी अर्पण करतो तर शिवाजी त्यांची पूजा करतात. मित्रांनो, त्यांचे या जगात कोणी नाही. त्यांच्यासाठी शिवपार्वती त्यांची आई आणि वडील आहेत. नाथांचे स्वामी भगवान भोलेनाथ सर्व प्राण्यांवर दयाळू आहेत. म्हणूनच मित्रांनो, श्रावणाच्या या पवित्र महिन्यात तुम्ही शिवरायांना पाणी अर्पण करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. परंतु प्रत्येक शिवभक्ताने शिवपुराणात सांगितलेल्या या नियमांचे पालन केले पाहिजे. श्रावणाच्या आईशी संबंधित काही अतिशय महत्त्वाच्या गोष्टी, नियम आहेत. नियम लक्षात ठेवणे देखील आवश्यक आहे. विवाहित पुरुष आणि महिलांनी हे नियम पाळले पाहिजेत. त्यांनी शिव आणि पार्वतीला त्रास होईल असे कोणतेही काम करू नये. भगवान शिव यांनी माता पार्वतीला अशा कामांबद्दल सांगितले आहे जे करणाऱ्या व्यक्तीवर शिव कधीही आशीर्वाद देत नाहीत. म्हणून तुम्ही हे काम चुकूनही करू नका, याची काळजी घेतली पाहिजे. श्रावण महिन्यात पती पत्नींनी एकत्र शिवाची पूजा केली पाहिजे. श्रावण सोमवारी जर पती पत्नी सकाळी लवकर गेले, स्नान केले, शिवलिंगाची पूजा केली, पाणी अर्पण केले आणि अभिषेक केला तर त्यांना सौभाग्य लाभते. त्यांचे नाते आणखीन दृढ होते आणि सुख शांती राहते. अशा परिस्थितीत यावेळी श्रावण पूर्ण दोन महिने चालणार आहे. म्हणून श्रावणात पती पत्नीने कोणतेही कामे करू नयेत ते जाणून घेऊया.
मित्रांनो, सर्वप्रथम महिलांनी श्रावण सोमवारी केस धुवू नये. या दिवशी केस धुणे अशुभ मानले जाते. ते जीवनात दुर्दैव आणते. या दिवशी महिलांनी कपाळावर सिंदूर लावावे. सिंदूर मंत्र लावण्यानेच स्नान अशुद्ध होते. महिलांनी शिवपूजेत सिंदूर न लावता बसू नये याची विशेष काळजी घ्यावी. यामुळे देवी पार्वतीला राग येतो. सिंदूर हे वैवाहिक आनंदाचे लक्षण आहे. जी विवाहित महिला सिंदूर न लावता शिवाची पूजा करते तिला तिच्या पतीला त्रास होतो. गोष्ट अशी आहे की श्रावण सोमवारी महिलांनी कधीही काळ्या रंगाचे कपडे घालू नये. याशिवाय पांढऱ्या रंगाचे कपडे घालणे देखील अशुभ मानले जाते. काळ्या रंगाचे कपडे हे नकारात्मकतेचे प्रतीक आहे. पूजा करताना ते परिधान केल्याने विपरीत परिणाम होतात. विवाहित महिलेने पांढऱ्या रंगाचे कपडे घालू नये. शिवपार्वतीची पूजा करताना लाल, हिरवा, पिवळा किंवा गुलाबी रंगाचे कपडे घालावेत. माता पार्वतीने शिवरायांशी लग्नाच्या वेळी हिरव्या रंगाचे कपडे घातले होते, म्हणूनच हिरव्या रंगाची साडी परिधान करणे तुमच्यासाठी शुभ राहील. यामुळे पती पत्नीच्या वैवाहिक जीवनात आनंद आणि शांती येते. तिसरी गोष्ट म्हणजे श्रावण महिन्यात पुरुष आणि महिलांनी सोमवारी शारीरिक संबंध ठेवू नये, म्हणजेच या दिवशी शारीरिक संबंध ठेवू नये. अशा अवस्थेत शिवपार्वतीची पूजा केल्याने शिवपार्वतीचा अपमान होतो. म्हणून या दिवशी आपले शरीर शुद्ध ठेवा आणि शिवपुराणानुसार शिवजीची पूजा करा. श्रावण सोमवारच्या व्रताच्या वेळी ब्रह्मचर्य पाळणे पाहिजे असे म्हटले जाते. त्यामुळे शिवपूजेचे फळ निश्चितच मिळते. चौथी गोष्ट म्हणजे श्रावण महिना हा प्रेमाचा महिना मानला जातो. या महिन्यात पती पत्नीने कोणत्याही प्रकारचा वाद किंवा भांडण करू नये. विशेषतः श्रावण सोमवारच्या दिवशी चुकूनही एकमेकांचा अपमान करू नये. शिव आणि पार्वती यांना आदर्श पती पत्नी म्हणून पाहिले जाते आणि पती पत्नीचे नाते खूप पवित्र मानले जाते. या कारणास्तव पती पत्नींनी पार्वतीप्रमाणेच एकत्र राहावे, तरच त्यांचे एकत्रीकरण लोकांना आनंददायी राहते. पाचवी गोष्ट म्हणजे महिलांनी कधीही त्यांचे मेकअपचे सामान इतर महिलांना देऊ नये. जी महिला आपले मेकअपचे सामान इतरांना देते तिचे तिच्या पतीशी असलेले नाते कमकुवत होऊ लागते. श्रावण महिन्यात तुम्ही नवीन गोष्टी कराव्यात. मेकअप सेट खरेदी करा आणि तो द्या, पण स्वतःचा मेकअप सेट कधीही दुसऱ्या महिलेला देऊ नये. सहावी गोष्ट म्हणजे तामसिक अन्न सेवन करू नये. श्रावण महिन्यात पती पत्नीने मांस, मासे, अंडी इत्यादी मांसाहारी पदार्थ खाऊ नये. यासोबतच श्रावण महिन्यात सोमवारी लसूण, कांदा इत्यादी खाऊ नये. यामुळे उपवास मोडतो. या महिन्यात मांस खाणाऱ्या व्यक्तीला भगवान शिव कधीही आशीर्वाद देत नाहीत, उलट त्या व्यक्तीला भगवान शिव शिक्षा देतात.
सातवी गोष्ट म्हणजे एकाच पलंगावर झोपू नये. जर श्रावण महिन्यात उपवास करत असेल तर पती पत्नीने एकाच पलंगावर झोपू नये. त्यांनी एका पलंगावर किंवा अगदी एका पलंगावरही झोपू नये. त्यांनी फक्त जमिनीवरच झोपावे. याने महादेव खूप प्रसन्न होतात आणि ते त्याला आशीर्वाद देतात. आठ आठवी गोष्ट म्हणजे श्रावणात चुकूनही कोणत्याही पुरुषावर झोपू नये. तसेच कोणत्याही गोष्टीचे व्यसन करू नये. मांस, दारू इत्यादी पापी गोष्टींपासून दूर राहावे. हे सर्व मादक पदार्थ आहेत, त्यामुळे शरीरात विकार निर्माण होतात. नववी गोष्ट म्हणजे पती पत्नीने या महिन्यात झाडे तोडू नयेत. श्रावण महिन्याच्या सोमवारी झाडांना मत अर्पण करू नये, परंतु खोड तोडता येते. बेलाच्या झाडाचे खोड तोडता येते, पण त्याची फांदी तोडू नये. हे भगवान शिवाचा अपमान करते. दहावी गोष्ट म्हणजे घर अस्वच्छ ठेवू नये. माता पार्वती आणि भगवान शिव श्रावणात तुमच्या घरी येतात, म्हणून घर अस्वच्छ ठेवू नका. नियमितपणे स्वच्छता ठेवा, जेणेकरून शिव आणि पार्वती तुमच्या घरात शुद्ध अवस्थेत प्रवेश करतील. श्रावण महिन्यात कधीही खोटे बोलू नये आणि कधीही कोणाचा अपमान करू नये. शास्त्रानुसार जो कोणी श्रावण महिन्यात महिलांचा अपमान करतो त्याने किंवा जो कोणी महिलांवर अत्याचार करतो त्याला भगवान शिवाचा क्रोध सहन करावा लागतो. तसेच श्रावण महिन्यात वाद, मारामारी किंवा भांडणे करू नये, अन्यथा तुम्ही भगवान शिवाच्या आशीर्वादापासून वंचित राहाल. या तीन महिलांनी श्रावण महिन्यात सोमवारी उपवास करू नये. सर्वप्रथम गर्भवती महिला. शास्त्रानुसार गर्भवती महिलांनी श्रावण सोमवारी उपवास करू नये, कारण उपवासात कठोर नियमांचे पालन करावे लागते, ज्यामुळे गर्भातील मुलाला समस्यांना तोंड द्यावे लागते. गर्भवती महिला उपवासाच्या वेळी उपवास करू शकत नाहीत. अशा परिस्थितीत उपवास हा एक कौटुंबिक विधी आहे, म्हणून त्यांनी हा उपवास करू नये. दुसरे म्हणजे चारित्र्यहीन व्यक्ती. जर कोणत्याही स्त्री आणि पुरुषाचे वैवाहिक संबंध असतील, म्हणजेच जर एखाद्या महिलेचे तिच्या पतीशिवाय दुसऱ्या एखाद्या पुरुषाशी संबंध असतील आणि त्या पुरुषाचे दुसऱ्या एखाद्या स्त्रीशी संबंध असतील, जर ते नातेसंबंधात असतील तर त्यांनी श्रावण सोमवारचे व्रत पाळू नये, अन्यथा शिवपार्वती खूप रागावतील. जे लोक आपल्या जोडीदाराला फसवतात ते मोठे पाप करतात. अशा लोकांचे व्रत महादेव कधीच स्वीकारत नाहीत. तिसरी गोष्ट म्हणजे जर स्त्री आणि पुरुषाचे लग्न शास्त्राच्या नियमांनुसार झाले नसेल, जर त्यांनी एकत्र निष्पक्ष संबंध ठेवले नसतील तर असे पुरुष आणि स्त्री पूर्णपणे विवाहित नसतात. म्हणूनच हे लोक पती पत्नी म्हणून श्रावण सोमवार व्रत पाळू शकत नाहीत. त्यांनी एकत्र शिव अभिषेक देखील करू नये, यामुळे देवी पार्वती रागावेल. लक्षात ठेवा की श्रावणी व्रत करणाऱ्या व्यक्तीने कधीही कपट करू नये, कधीही इतरांशी वाईट वागू नये, कधीही इतरांना नुकसान करू नये, अन्यथा उपवास यशस्वी होत नाही.
तर मित्रांनो, या गोष्टी होत्या त्या तीन महिला ज्या श्रावण सोमवारचे व्रत करतात असे मानले जाते. आशा आहे की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. श्रावण महिन्यातील शुभ कार्ये. रुद्राभिषेक करणे. या महिन्यात रुद्राभिषेक केल्याने विशेष पुण्य लाभते. दूध, दही, मध, तूप आणि साखर याने अभिषेक केल्यास सर्व मनोकामना पूर्ण होतात असे मानले जाते. महामृत्युंजय मंत्रजप. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमेव वंदनात मृत्युर्मोक्षी यमामृतात. हा मंत्र दररोज एकशे आठ वेळा जपल्यास आरोग्य, आयुष्य आणि मानसिक शांती मिळते. बिल्वपत्र अर्पण. बिल्वपत्र शिवाला अतिशय प्रिय आहे. त्रिपत्री, तीन पानांची एकत्रित पाने अर्पण करणे विशेष फलदायी असते. दानधर्म. गरिबांना अन्न, वस्त्र, गोडधोड वगैरे दान केल्यास पुण्य प्राप्त होते, विशेषतः सोमवार किंवा अमावस्येच्या दिवशी. श्रावण महिन्यात टाळावयाच्या गोष्टी. रात्रभर झोपणे. शिव उपासकांनी रात्रभर जागरण करणे उत्तम. अन्न वाया घालवणे, इतरांचा अपमान करणे किंवा चुगली करणे. शिवमंदिरात चपला घालून जाणे. शिवलिंगाला कुंकू किंवा हळदीचा लेप करणे. शिवलिंगावर फक्त पांढऱ्या वस्तू आणि फुले चढवावे. श्रावण सोमवार उपवासाच्या काही प्रकार. निर्जळी उपवास. फक्त पाणीही न घेता दिवसभर उपवास. हे कठीण असून शारीरिकदृष्ट्या सक्षम लोकांनीच करावे. फलाहार उपवास. फळे, दूध आणि उपवासाच्या विशेष गोष्टींचे सेवन. सामान्य उपवास. सकाळी पूजा करून संध्याकाळी उपवास सोडणे. शिवपूजेसाठी शुभ वस्त्रे. पुरुषांसाठी धोतर, पांढरा किंवा भगवा कुर्ता. महिलांसाठी हिरव्या रंगाची साडी, चुडीदार, केस बांधलेले ठेवावेत. कपाळावर कुंकू, सिंदूर असावा. विशेष गोष्ट, श्रावणात श्रावणी व्रत. ब्राह्मण वर्गात यामध्ये यज्ञोपवीत जनेऊ परिधान केले जाते. उपनयन संस्कारांसाठी ही वेळ शुभ मानली जाते. शिवभक्तांना उपयुक्त मंत्र. पंचाक्षरी मंत्र ओम नमः शिवाय. महामृत्युंजय मंत्र ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमेव बंधनात मृत्युर्मोक्षी यमामृतात. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.